नमस्कार, आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. आज आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर चे आजार जे आहेत त्याच्यामध्येच मधुमेह याविषयीची माहिती आपण घेणार आहोत. मधुमेह हा आजार आजकाल खूप मोठ्या प्रमाणावर पसरत चाललाय आणि या आजाराचे मानवी शरीरावर कोणते परिणाम होतात, त्यातून मुक्त होण्यासाठी काय काय उपाय केले पाहिजे याची सगळी माहिती आज आपल्याला मिळणार आहे आरोग्यम धनसंपदामध्ये. तर आरोग्यम धनसंपदामध्ये आजचा आपला विषय आहे चला जिंकुया मधुमेहाला, आणि याविषयी आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत डॉक्टर निलेश कुलथे. सर, आपलं खूप खूप स्वागत आरोग्यम धनसंपदामध्ये. तर या कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी डॉक्टरांची थोडक्यात ओळख देखील करून घेऊया. डॉक्टर निलेश कुलथे हे B M S, M D, P H D आहेत आणि माधवबागमध्ये तीन वर्षांपासून ते कार्यरत आहेत. ते माधवबागचे मुंबई विभागाचे रिजनल मेडिकल हेड देखील आहेत. आतापर्यंत त्यांनी शंभरच्या वर मधुमेह आणि हृदयरोगावर जनजागृतीसाठी व्याख्यानं दिलेली आहेत. आतापर्यंत त्यांचे पन्नास पेपर प्रेझेंटेशन राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील कॉन्फरन्समध्ये सादरही झालेले आहेत. तसंच दहा लेख आंतरराष्ट्रीय health जर्नलमध्ये प्रकाशित झालेत. जागतिक आरोग्य संघटनेच्या ताज्या आकडेवारीनुसार भारत ही मधुमेहाची जागतिक राजधानी बनू पाहतीये. जगामध्ये एकूण मधुमेहींपैकी चाळीस टक्के म्हणजे जवळजवळ निम्मे रुग्ण हे आपल्या भारतात आहेत. सर्वात घातक गोष्ट म्हणजे हृदयविकाराच्या रिस्क फॅक्टरपैकी मधुमेह हा सर्वात जास्त पसरलेला आजार आहे. त्यामुळे माधवबागनं त्यावरच लक्ष केंद्रित करून मधुमेहासाठी परिणामकारक चिकित्सा संशोधित केली आहे आणि रुग्णांसाठी ती आता उपयुक्त देखील ठरतीये. डॉक्टर, मधुमेहाचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे की मधुमेहाची राजधानी आपला भारत बनतोय, काय यामागची नेमकी कारण आहेत?
आता मधुमेह म्हणजे आपल्याला माहिती आहे, ज्यावेळी रक्तातली साखर ही विशिष्ट पातळीपेक्षा वाढायला लागते, म्हणजे फास्टिंग जर का आपण विचार केला तर एकशे दहा आणि जेवणानंतर दोन तासांनी जी आहे ज्याला पीपी आपण म्हणतो ती एकशे चाळीस पेक्षा, जेव्हा ह्या पातळीपेक्षा साखर वाढायला लागते तेव्हा आपण मधुमेह झाला किंवा Diabetes झाला असं म्हणतो. त्याची सामान्यतः कारणं बघायला गेली तर आहार नियंत्रित नसणे, त्यानंतर स्थौल्यता किंवा वजन अत्यधिक प्रमाणात वाढलेलं आहे, त्यानंतर व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी, त्यानंतर कुठलीही हालचाल न करणे, व्यायाम न करणे, अशा पद्धतीचे हे छोटे छोटे कारणं जे आहेत ते Diabetes साठी कारणीभूत आहेत. एक बघायला गेलं तर जीवनशैली ही आजकाल आपली बदललेली आहे. सांगायला गेलं तर हरी, वरी आणि करी ह्या तीन गोष्टींभोवती आपली जीवन पद्धती सध्या चालू आहे. हरी म्हणजे प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीची घाई असते, वरी कसलं ना कसलं टेन्शन, विचार, जॉब, कॉम्पिटिशन ह्या गोष्टींची चिंता काळजी असते, आणि करी म्हणजे आहारात आपण प्रोसेस्ड फूड जास्त वापरायला लागलोय, जे पूर्वी आपण नॅचरल फूड जे घेत होतो ते. अशा पद्धतीने हरी, वरी, करी ह्या तीन गोष्टींमुळे सध्या आपली जीवनशैली जी बदलली आहे त्याचे परिणाम आपल्याला आरोग्यावर होताना दिसतात व Diabetes चं प्रमाण देखील त्यामुळे वाढताना दिसत आहे.
जी सर, मधुमेहाच्या या वाढत्या प्रमाणाला आता आळा घालायचा असेल तर काय उपाययोजना आपण केल्या पाहिजे?
आता मधुमेह जसं वाढत आहे तसं आपल्याला उपाययोजना करणं अत्यावश्यक आहे. माधवबाग सुद्धा यासाठी इनिशिएटिव्ह घेत असते, रुग्णांना त्याबद्दलचे ज्ञान देत असते. त्याच्यासाठी एक विशिष्ट लेक्चर्स अरेंज केले जातात, वर्कशॉप अरेंज केले जातात. एक स्पेसिफिक उपक्रम विन Diabetes फॉर एव्हर हा या नावाचा उपक्रम माधवबागने सुरू केलेला आहे, ज्याचं घोषवाक्यच आहे अवेअर, प्रिव्हेंट आणि रूल. म्हणजे एकतर अवेअरनेस लोकांमध्ये निर्माण झाला पाहिजे, त्यांच्यात जागरूकता निर्माण झाली पाहिजे. प्रिव्हेंट म्हणजे तो प्रतिबंधात्मक किंवा होऊ नये यासाठी आपण काय करू शकतो, आणि रूल म्हणजे त्याच्यावर राज्य करता आलं पाहिजे. Diabetes झाल्यावर जे आपण घाबरून जातो किंवा आपण तिथेच हार मानतो, तर तसे न करता आपण त्याच्यावरती अधिराज्य करू शकतो. हे आम्ही या लेक्चरद्वारे रुग्णांना देत असतो आणि त्याचा फायदा रुग्णांना होताना दिसत आहे.
सर, मधुमेह होण्याची काही ठराविक लक्षणं आहेत का की मधुमेह आई वडिलांना आहे म्हणून होतोय किंवा मधुमेह कोणालाही होऊ शकतो, अशी काही ठराविक लक्षणं आहेत का मधुमेह होण्याची?
येस, मधुमेहाचं कसं आहे की कारणे अनेक आहेत, त्याच्यामुळे लक्षणे पण त्याची अशी स्पेसिफिक नसतात, पण तरी सामान्यतः आपण बघायला गेलो तर वारंवार लघवीला लागणे, वारंवार भूक लागणे, त्यानंतर कुठलेही काम न करता थकवा जाणवणे, त्याचप्रमाणे हातापायांची जळजळ होणे, पायाला किंवा हाताला ज्या जखमा होतात त्या लवकर भरून न येणं, अशा पद्धतीचे अनेक लक्षणे आपल्याला दिसत असतात. पण सामान्यतः ही लक्षणे आपल्याला विशेषत्वाने आढळून येत असतात रुग्णांमध्ये.
जी सर, बऱ्याचदा असं होतं की पायाला सूज आलेले लोक आपल्याला दिसतात, मग पायाला सूज येणं हे पण मधुमेहाचं लक्षण आहे?
पायाला सूज येणं हे डायरेक्ट मधुमेहामुळे नसतं, कारण मधुमेह होतो म्हणजे काय होतं की रक्तवाहिन्यांवरती त्याचा परिणाम व्हायला लागतो. रक्तातली जी वाढलेली साखर आहे ती रक्तवाहिन्यांना आतून इजा करत असते. मे बी एंडोथेलियल नावाचा जो थर आहे त्याच्यावरती त्याचा परिणाम होत असतो. मग त्यामुळे ह्या रक्तवाहिन्या जशा खराब होतात त्याचप्रमाणे त्या पायाकडच्या रक्तवाहिन्यांवर देखील परिणाम होतो. त्याचप्रमाणे किडनी किंवा स्वादुपिंड, मूत्रपिंड आपण जे त्याला म्हणत असतो त्यावर देखील ह्या वाढलेल्या साखरेचा परिणाम होतो. त्यामुळे होतं काय की शरीरातनं जे पाणी बाहेर पडायला पाहिजे ते बाहेर न पडल्यामुळे पायावरती सूज आपल्याला आलेली दिसते. मग त्यामुळे पायावर जी सूज येते ती डायरेक्टली Diabetes मध्ये नसते, परंतु Diabetes च्या रुग्णांमध्ये आपल्याला पायावर सूज आलेली हे लक्षण दिसू शकतं जर का त्यांच्या किडनीवरती परिणाम व्हायला सुरुवात झालेली असते तेव्हा.
बिलकुल सर, अनेकदा असं दिसतं की लठ्ठ व्यक्तींना मधुमेह झालेला असतो, म्हणजे लठ्ठपणा आणि मधुमेह यांचा काही संबंध आहे का?
लठ्ठपणा होतो म्हणजे आपल्याला एक माहिती आहे की शरीरात चरबी वाढलेली असते, मग ती हातापायांवर, छातीवर, पोटावर सगळीकडेच वाढलेली असते. सेम Diabetes मध्ये काय होतं की टाईप टू प्रकारचा Diabetes विशेषत्वाने जो होतो त्यामध्ये इन्शुलिन रिसेप्टर्स जिथे असतात तिथे चरबी जाऊन अडकलेली असते, त्यामुळे अडथळा निर्माण होतो. इन्शुलिन त्याचं काम व्यवस्थित करू शकत नाही, त्यामुळे रक्तातली साखर ही वाढायला लागते. आता हा जो लठ्ठ व्यक्ती आहे त्याच्या शरीरात इतरत्र जशी चरबी साचलेली आहे, ही चरबी जर का स्वादुपिंडाच्या ठिकाणचे इन्सुलिन ज्या ठिकाणी काम करत असतात रिसेप्टर्स त्या ठिकाणी जर का जाऊन अडकली तर शंभर टक्के त्याला Diabetes होणार असतो. त्यामुळे लठ्ठ व्यक्तींनी हे एक अलार्मिंग साईन म्हणून समजावं की आपलं शरीरातली वजन जर का हे झपाट्याने वाढतंय किंवा अधिक वाढलेलं आहे तर ते कमी करायला पाहिजे, कारण की पुढे जाऊन जर का हीच चरबी स्वादुपिंडातली इन्सुलिन रिसेप्टर्स वरती अडकली तर त्यांना Diabetes निश्चित होऊ शकतो.
म्हणजेच काय की Diabetes आणि लठ्ठपणा यांचा संबंध डायरेक्टली जरी नसेल तरी लठ्ठ व्यक्तीला पुढे भविष्यात Diabetes होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
बिलकुल सर, अनेकदा असं म्हटलं जातं की लाईफस्टाईलचा आजार आहे मधुमेह. मग लाईफस्टाईल जर कधी आपण नियंत्रणात ठेवली, आपली जीवनशैलीमध्ये बदल केला आणि त्यानंतर मधुमेह आटोक्यात येतो का? आणि आटोक्यात आला तरी आपल्या उपचारांनी तो रिव्हर्स होऊ शकतो का?
निश्चित. आता लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे जे आपण स्टार्टिंगला बघितलं की हरी वरी करी किंवा त्याला आपण आहार, विहार आणि विचार ह्या तीन गोष्टींवरती मोजूया. की आहार आहार आता सध्याचा जो आपला बदललेला आहे की आपण वेळेवर आहार घेत नाही किंवा पौष्टिक अंशयुक्त आहार घेत नाही, त्याचं प्रमाण आपलं ठरलेलं नसतं. त्याचप्रमाणे विहार किंवा व्यायाम आपल्याकडनं होत नसतो, जे आपलं नेहमी चालणं किंवा व्यायाम व्हायला पाहिजे, किमान पंचवीस ते तीस मिनिटं तरी व्यायाम व्हायला पाहिजे. आणि दुस तिसरी गोष्ट म्हणजे जो स्ट्रेस, तणाव, डिप्रेशन ह्या ज्या गोष्टी वाढल्या याचा परिणाम आपल्याला Diabetes मध्ये होताना दिसत असतो. त्यामुळे ह्या तीन गोष्टींवरती आपण जर का काम करायला सुरुवात केली तर असं लक्षात येईल की रक्तातली साखर ही नियंत्रणात राहायला लागते. एकदा ही रक्तातली साखर नियंत्रणात आली की Diabetes साठी जे आपण गोळ्या, औषध, इंजेक्शन घेतोय रक्तातली साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी, त्यांचे डोसेस कमी होतात, त्यांचे प्रमाण कमी व्हायला लागतं व त्यानंतर सुद्धा रक्तातली साखर ही नॉर्मल राहायला लागते. आता याच्या पुढची स्टेप म्हणजे जर का आपण ही जीवनशैली अशी चालू ठेवली तर Diabetes च्या रिव्हर्सलचा प्रवास सुरू होतो. आता रिव्हर्सल म्हणजे काय, तर रिव्हर्सल म्हणजे मागे जाणे. की Diabetes च्या रुग्णामध्ये Diabetes होण्यापूर्वीची परिस्थिती काय होती की त्याच्या शरीरातली साखर पचवायची किंवा साखर नियंत्रणात ठेवण्याची कार्यप्रणाली व्यवस्थित पद्धतीने काम करत होती. ज्यावेळेस रुग्ण ही जीवनशैली बदलून व्यवस्थित पद्धतीने आहार, विहार, विचार याचं नियमित पालन करतो तेव्हा त्याची रक्तातली साखर नियंत्रणात राहते. त्याचप्रमाणे गोळ्या औषधं बंद झाले असते, त्याच्यामुळे हे प्रमाण जर का जास्त दिवस त्यांनी फॉलो करत राहिला तर एक वेळ अशी येते की कुठलेही गोळ्या, औषध, इंजेक्शन न घेता रक्तातली साखर ही नियमित नॉर्मल राहायला लागते. यानंतर पुढे त्याच्यावरती आपण जी टी टी नावाची टेस्ट करत असतो, ज्यामध्ये आपण रुग्णाची उपाशी पोटी पहिले साखर चेक करतो व त्याला पंधरा चमचे किंवा पंच्याहत्तर ग्राम साखरेचं मिश्रण प्यायला देतो व त्याच्या एक तासानंतर व दोन तासानंतर आपण साखर तपासतो. हे प्रमाण जर का एकशे चाळीस पेक्षा आतमध्ये आलं तर पेशंटला आपण जी टी टी निगेटिव्ह असं म्हणतो, म्हणजेच त्याचा Diabetes रिव्हर्स झालेला आहे.
अच्छा,
अशा पद्धतीने त्यांनी जीवनशैलीतले बदल केले तर निश्चित त्याचा Diabetes रिव्हर्स होऊ शकतो.
नक्कीच सर. आणि अशाच काही प्रेक्षक आणि अशाच काही जे लोक ज्यांच्यावर उपचार खरं तर माधवबागनं केलेले आहेत आणि त्यांचा Diabetes रिव्हर्स झाला आहे, तशाच काही रुग्णांच्या आपल्याकडे प्रतिक्रिया देखील आहेत, आपण त्या देखील पाहूया.
माझं नाव स्मिता सतीश पानवलकर, राहणार मांडा टिटवाळा. माझं वय पासष्ट आणि मी गृहिणी आहे.
मला साधारण पस्तीशीनंतर बी पीचा त्रास सुरू झाला. मी बॉडी चेकअप केलं तेव्हा मग युरिन इन्फेक्शन होतं म्हणून पायांना सूज होती. त्याच्यावर औषध केल्यानंतर ती बरी झाली. परत पायांना सूज यायला लागली म्हणून मी माधवबागमध्ये आले. माधवबागमध्ये आल्यानंतर मला मॅडमनी जी टेस्ट करायला सांगितल्या ब्लडच्या, त्याच्यामध्ये मला शुगरची सुरुवातच होती. तेव्हा मॅडमनी मला डाएट क करायला सांगितलं आणि त्यांनी तीन महिन्यानंतर H B A one C माझी नॉर्मल आली आणि त्याच्यानंतर ग्लुकोज घेऊनसुद्धा माझी शुगर नॉर्मल आली. पंचकर्मानंतर मला म्हणजे हलकं वाटायला लागलं थोडं थोडं. त्यानंतर माझं थोडं वजनही कमी होत गेलं. पोटही रोज साफ होत नव्हतं ते व्हायला लागलं. गुडघे दुखायचे तेही कमी झाले थोडे. क्लिनिकमधलं वातावरण छानच आहे, सगळे व्यवस्थित बोलतात, मदत करतात, समजावून सांगतात. आधी बरे होतात हे खरं आहे, कारण मी तो अनुभव घेतला आहे. त्यामुळे आहार आणि व्यायाम, सकाळचं चालणं, नंतर थोडं प्राणायाम, योगा, नंतर थोडं खाण्यावर कंट्रोल, हे केलं की आजार दूर पळतात. आणि माधवबागमधले जे सगळे डॉक्टर आहेत किंवा जे बाकीचे सहकारी आहेत ते खूप चांगले आहेत आणि म्हणजे बोलायलाही चांगले आहेत आणि व्यवस्थित मदतही करतात काही विचारलं तर. डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी जी त्यांची जी एक बोलण्याची पद्धत आहे ती छान आहे. त्याच्यामुळे पेशंटला विश्वास वाटतो किंवा त्याला धीर येतो. मलाही बरं वाटलं शुगर नॉर्मल आल्यानंतर आणि माझा बी पी आता नॉर्मल आहे. त्यामुळे माधवबागचे धन्यवाद.
तर खरं तर सर, ही अत्यंत बोलकी अशी प्रतिक्रिया त्या आजींनी दिलेली आहे. मला इथे एक प्रश्न असा विचारायचा आहे की ज्या रुग्णांना मधुमेहाची ही लढाई लढावी लागते त्यांना ती लढाई लढण्यासाठी माधवबागचे डॉक्टर कसे प्रेरित करतात?
खूप चांगला प्रश्न आहे की एकदा Diabetes झालं तर रुग्ण हा खचून गेलेला असतो. त्यामुळे त्याची उपचार पद्धती जेव्हा सुरू होते, चिकित्सा प्रणाली जेव्हा तो माधवबागमध्ये घ्यायला लागतो तेव्हा डॉक्टर त्याला वेळेवर प्रोत्साहित करतच असतात. कारण की डाएट फॉलो करणं, एक्सरसाइज करणं, ताणतणाव नियंत्रित करणं ह्या सगळ्या गोष्टी करत असताना रुग्णाला प्रोत्साहन देणं खूप गरजेचं असतं. जसं रुग्ण रेग्युलर फॉलोअपला येतो त्याच्यात सुधारणा होत जाते. त्यानंतर असं बघण्यात येतं की त्याची साखरही कंट्रोलमध्ये राहायला लागली. मग हे जे त्यांनी उद्देश साध्य केलंय म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळं फॉलो करून रक्तातली साखर नियंत्रणात आणले, अशा रुग्णांचा वेळोवेळी आम्ही सत्कार करत असतो. मग त्याच्यासाठी हार्दिक नावाचे प्रोग्राम्स असतात. त्यानंतर मधुमेह मुक्तीचा सोहळा असा देखील प्रोग्राम असतो. यामध्ये ह्या रुग्णांचा सत्कार करत असतो ज्यांनी व्यवस्थित पद्धतीने सगळं फॉलोअप करून त्यांचे गोळ्या औषधांचे प्रमाण कमी करून घेतले आहे. त्याचप्रमाणे काही रुग्णांनी ज्यांची जी टी टी निगेटिव्ह आली अशा रुग्णांना देखील आपण सन्मानित करत असतो.
त्यामध्ये आपण त्यांना एक सन्मानपत्र देत असतो व गोल्ड मेडल अशा पद्धतीने आपण त्यांना प्रोत्साहन देत असतो, ज्याने त्या रुग्णांचं मनोबल वाढत असतं, त्यांना प्रेरणा मिळत असते. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर इतर जे रुग्ण असतात ज्यांनी Diabetes ची Treatment नाही घेतली किंवा त्यांना वाटतं की Diabetes बरा होऊ शकत नाही, त्यांना देखील यातनं प्रेरणा मिळत असते.
सर नक्कीच. माझा पुढचा प्रश्न असा आहे की Diabetes च्या या रुग्णांवर उपचार करत असताना नेमके कोणते कॉम्प्लिकेशन्स जाणवतात जेव्हा Diabetes मध्ये म्हणजे या मधुमेहामध्ये, आणि ती किती वर्षांनी जाणवतात, असं काय आहे का?
Diabetes झाल्यानंतर आपल्याला तर माहिती की रक्तातली साखर ही वाढलेली असते. आता ही रक्तातली साखर ही रक्तवाहिन्यांमध्ये जास्त काळ पडून राहते, त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं कॉम्प्लिकेशन किंवा आपल्याला जे परिणाम दिसत असतो ते रक्तवाहिन्यांवरती. मग आता ह्या रक्तवाहिन्यांवरचा जर का परिणाम आपण बघायला गेलो तर प्रत्येक अवयवानुसार किंवा शरीरातल्या वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळं दिसत असतं. जर का मेंदूच्या ठिकाणी बघितलं, मेंदूच्या रक्तवाहिन्यांवरती परिणाम झाला तर आपल्याला पॅरालिसिस पासून ते चक्कर येणे किंवा गरगरणे अशा प्रकारचे लक्षणं आपल्याला दिसत असतात किंवा हे कॉम्प्लिकेशन दिसतं की पॅरालिसिसचा अटॅक येतो. त्याचप्रमाणे डोळ्यांच्या ठिकाणच्या रक्तवाहिन्यांवरती परिणाम बघायला गेले तर दृष्टी कमी होणे, अंधुक दिसणे, रेटायनल डिटॅचमेंट ह्यासारखे कॉम्प्लिकेशन आपल्याला होताना दिसत असतात. त्याच पद्धतीने हृदय किंवा हृदयाच्या रक्तवाहिन्यांवरती बघायला गेलो तर heart attack किंवा Heart disease सारखे आपल्याला वेगवेगळे परिणाम दिसायला लागत असतात. मग पुढे जसं आपण जाऊ की मूत्रपिंड किंवा किडनीवरती देखील परिणाम होता की पहिल्या काळामध्ये लघवीचं प्रमाण कमी होणे असं लक्षण सुरू होतं आणि त्याचं कॉम्प्लिकेशन किंवा एंड स्टेजला असं दिसतं की किडनी काही काम करू शकत नाही किंवा किडनी फेलियर, रिनल फेलियर यासारखे लक्षण आपल्याला दिसत असतात. आता ह्याच रक्तवाहिन्या जेव्हा हाताच्या व पायांच्या ठिकाणी आपण बघतो तेव्हा हाता व पायांच्या एंडच्या ठिकाणी आपल्याला संवेदना कमी झालेल्या दिसतात किंवा काही काही वेळेस आपल्याला जळजळणे यासारखे लक्षण दिसत असतात. याच्यामध्ये पण पुढे एंड स्टेजला आपल्याला असं दिसतं की गँग्रीन ह्यासारखे कॉम्प्लिकेशन होताना दिसतं व त्याचा पुढचा परिणाम म्हणजे आपल्याला तो अवयव किंवा तो हात किंवा पाय कापून काढायला लागतो. एवढे सिरियस कॉम्प्लिकेशन देखील आपल्याला या Diabetes मुळे बघायला मिळत असतात.
बिलकुल सर, आणखीन एक प्रश्न मला नक्कीच तुम्हाला विचारायचे आहेत, परंतु आता कार्यक्रमामध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा आरोग्यम् धनसंपदा. तर ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आरोग्यम धनसंपदामध्ये. आजचा आपला विषय आहे चला जिंकुया मधुमेहाला, आणि याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत डॉक्टर निलेश कुलथे. सर आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, या मधुमेहावर उपचार करण्यासाठी आयुर्वेदिक किंवा माधवबागची उपचार पद्धती नेमकी कशी आहे?
आता मधुमेह यावर उपाय करण्यासाठी माधवबागने एक विशिष्ट चिकित्सा प्रणाली प्रस्थापित केलेली आहे, ज्यामध्ये आपण पंचसूत्री पद्धतीने Treatment करत असतो. यामध्ये सगळ्यात पहिले आहाराचं व्यवस्थापन असतं की आहार कसा घ्यावा, काय घ्यावा, कशा पद्धतीने घ्यावा, वेळानुसार काय काय घ्यावा हे बघायला पाहिजे. त्यानंतर पंचकर्म केले जातात. त्यानंतर रुग्णाला आयुर्वेदिक औषधी दिले जातात. त्याचप्रमाणे रुग्णाची रक्तातली साखरेची नियमित तपासणी केली जाते. त्याचप्रमाणे त्यांचं ताणतणाव नियंत्रण हे देखील करणं गरजेचं आहे. म्हणजे जे आपण मगाशी बघितले आहार, विहार आणि विचार ह्या तीन गोष्टींमध्ये तारतम्य आणून त्यांच्यावरती कंट्रोल आणणं गरजेचं असतं ज्यावेळेस आपण Diabetes च्या रुग्णांना ट्रीट करत असतो किंवा त्यांची उपचार पद्धती अशा पद्धतीची असली पाहिजे की ह्या गोष्टी सगळ्या कव्हर झाल्या पाहिजे.
बिलकुल sir, H B A one C या टेस्ट बद्दल नेमकं काय सांगाल?
आपण Diabetes चे रुग्ण नेहमीच रक्तातली साखर चेक करत असतात, मग ती फास्टिंगची असो किंवा पोस्ट प्रांडियल किंवा जेवणानंतरच्या दोन तासांची. यामध्ये काय दिसतं आपल्याला की त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशीचे परिणाम दिसत असतात. पण H B A one C नावाच्या टेस्टमध्ये आपल्याला मागील तीन महिन्यात रक्तातली साखर कशा पद्धतीने नियंत्रणात राहिली हे आपल्याला दिसत असतं. बऱ्याच वेळा तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेस Diabetes च्या रुग्णाला साखर चेक करायला जायची असते तो त्याच्या आदले एक दोन दिवस आहार अगदी व्यवस्थित पालन करतो, व्यवस्थित एक्सरसाइज करतो. पण H B A one C नावाच्या टेस्टमध्ये त्याला अशी कुठली चोरी करता येत नाही.
अच्छा,
त्यात मागच्या तीन महिन्यात त्यांनी काय काय केले त्याचे परिणाम त्या H B A one C नावाच्या टेस्टमध्ये दिसत असतात. विशेष म्हणजे ही टेस्ट आपल्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे व ते इझिली करू शकतात आपल्या क्लिनिकमध्ये जाऊन.
बिलकुल. सर, कुठलाही आजार झाला तर आहाराचं व्यवस्थापन करणं म्हणजे ते अक्षरशः नाकीनऊ येतं. मधुमेहाच्या रुग्णांनी आजाराचं व्यवस्थापन नेमकं कसं करावं आणि माधवबाग त्यासाठी कशा पद्धतीने काम करते?
आहार हा खूप महत्वाचा भाग आहे. आता ज्यावेळेस आपण जीवनशैलीचे आजार बघतो ना, त्यात आहार हा खूप महत्वाचा वाटा, म्हणजे किमान सत्तर टक्के तरी आहाराचा वाटा हा मुख्य असतो त्याच्यात. मग आहारमध्ये जसं मगाशी सांगितलं की कशा पद्धतीचा आहार घ्यायला पाहिजे, म्हणजे प्रमाण काय असलं पाहिजे, त्यानंतर कुठल्या प्रकारचे पदार्थ घ्यायला पाहिजे, कार्बोहायड्रेट्स कमी घ्यायला पाहिजे, त्यानंतर वेळेनुसार आहार घेणं देखील महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे आहार जो घेतोय त्याच्यात पोषक अंश देखील आहे किंवा नाही हे बघणं गरजेचं आहे. मग ह्या सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी माधवबागने एक विशिष्ट प्रकारचा डाएट बॉक्स तयार केला आहे.
अच्छा
प्रमेह डाएट बॉक्स नावाचा विशिष्ट डाएट बॉक्स तयार केला आहे, ज्यामध्ये रुग्णाला सकाळी उठल्यापासून, म्हणजे सकाळी उठल्यावरती आवळा ज्यूस, त्यानंतर बऱ्याच लोकांना चहा प्यायची सवय असते तर त्याला ऑप्शन म्हणून ग्रीन टी किंवा हर्बल टी दिलेला आहे. त्याचप्रमाणे नाश्त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ दिले. आता ज्यावेळेस तुम्ही डाएट हा शब्द ऐकता त्या लोकांच्या कपाळाला आठी पडते की डाएट म्हणजे फार किचकट असणारा, बेचव असणार आहे. मात्र ह्या प्रमेह डाएट बॉक्समध्ये अतिशय उत्कृष्ट पदार्थ आहेत, म्हणजे थालीपीठ आहेत, त्यानंतर उत्तप्पा आहे, इडली आहे, अशा प्रकारचे चविष्ट पदार्थ आपण त्याच्यात नाश्त्यासाठी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे अकरा बाराच्या दरम्यान सुद्धा आपल्याला भूक लागत असते, त्यासाठी हर्बल सूप आणि दुपारच्या जेवणामध्ये डाळ आणि चपाती ह्या पद्धतीचा आहार आपण त्या डाएट बॉक्समध्ये प्री पोर्शन किंवा पॅक्ड पद्धतीचे पीठ पीठ दिलेले आहेत, जे रुग्णांना वापरून त्याच्यापासून सर्व पदार्थ बनवायचे आहेत.
जी,
अशा पद्धतीचा डाएट बॉक्स बनवलेला आहे.
बिलकुल. आणि सर, खरं तर असा प्रश्न अनेक प्रेक्षकांना देखील पडला असेल की हा मधुमेह होऊच नये, कारण जर कधी इतके गंभीर परिणाम भोगावे लागत असतील तर मग त्या रुग्णांना आपण काय सल्ला द्याल?
बरोबर. आता आपण स्टार्टिंग पासून तीन गोष्टींवरतीच फोकस दिलाय की आहार, विहार, विचार. म्हणजे आत्ताची जीवनशैली जी आपली बदलली ती निश्चिततेने आपण परत नॉर्मल आणू शकतो. म्हणजे गेल्या दोन दशकापूर्वीचं जर का तुम्ही बघितलं तर एवढा कम्फर्ट झोन नव्हता किंवा एवढ्या सुखसोयी उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे आपण कष्ट देखील करत होतो, आपला आहार देखील व्यवस्थित होता, ताणतणाव देखील नियंत्रणात होता.
ह्या तीन गोष्टींवरती जर का आपण विशेष फोकस केला किंवा आहाराबद्दलचं जे आतापर्यंत सांगितलं की कशा पद्धतीचा आहार घेतला पाहिजे, प्रमाणात असला पाहिजे, पोषकांश असला पाहिजे, ह्या पद्धतीच्या आहारावरती कंट्रोल ठेवला. त्याचप्रमाणे विहार म्हणजे व्यायामाला सुरुवात केली, किमान एक तीस मिनिटं आपण फिरायला जाणं हे अपेक्षित आहे. त्याचबरोबर एक दहा मिनिटं योगासन, दहा मिनिटं प्राणायाम या पद्धतीने केलं तर ताणतणाव नियंत्रण म्हणजे स्ट्रेसवर देखील आपलं काम केलं जातं. अशा पद्धतीने ह्या मेन तीन गोष्टींवरती जरी आपण काम करायला सुरुवात केली तर Diabetes पासून दूर राहण्यास आपल्याला निश्चिततेने मदत होईल.
बिलकुल सर, बऱ्याचदा असं म्हणतात की वय वाढलं की आजार बळावतात, परंतु मधुमेहाला असं काही विशिष्ट वय आहे का की या या वयातच हा आजार होऊ शकतो?
वयाचं भान बिलकुल नाहीये. ज्यावेळेस तुम्ही अपथ्य करायला सुरुवात कराल, म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं की लठ्ठ व्यक्तींनी जाणून घ्यायचंय की एकदा वजन वाढायला सुरुवात झाली तर आपल्याला आजार हा होण्याची शक्यता खूप आहे. त्यामुळे आपण वयाचा विचार न करता आपण अपथ्यांपासून जास्तीत जास्त दूर राहायला पाहिजे. आता वेस्टर्नायझेशन ऑफ कल्चर जे झालंय आपलं, की फास्ट फूडचं आलंय, व्यायाम न करणे आलंय, स्ट्रेस आलंय, मे बी प्रत्येकाचे जॉबचे टायमिंग रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत चालतायत. ह्या गोष्टींना कुठेतरी आपण स्वतः नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती जे दुष्परिणाम करताय त्याच्यापासून आपण जसं दूर राहू तसं Diabetes किंवा इतर जीवनशैलीचे आजार हे ब्लड प्रेशर सारखेही असतील ते दूर राहण्यास निश्चिततेने मदत होऊ शकते आपल्याला.
बिलकुल सर, अनेकदा असं होतं की Diabetes असेल तर इतर आजारांवर उपचार करताना पण काळजी घ्यावी लागते आणि Diabetes झाला की मग हार्ट हृदयविकार देखील बळावतो, मग या सगळ्या आजारांवर पण माधवबागमध्ये उपचार होतो?
निश्चिततेने. असं लक्षात आलं की ज्यावेळेस Diabetes चा रुग्ण Treatment घेत असतो त्याला बऱ्याच वेळा ब्लड प्रेशर सारखाही आजार असतो, Heart disease सारखाही आजार असतो, असे अनेक आजार असतात. पण ज्यावेळेस रुग्ण ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायला लागतो, जे पंचसूत्री पद्धतीचे सांगितले, त्यामध्ये असं लक्षात आलं की त्याचे Diabetes चे औषध तर निश्चिततेने कमी होतात, पण ब्लड प्रेशर सारखे औषध देखील कमी होताना बघितले. रुग्णांना त्याचा फायदा होताना दिसतोय. म्हणजे काही काही रुग्णांना चालताना सुद्धा त्रास होत असतो, दम लागत असतो. हा Treatment घेतल्यानंतर हा दम तर जातोच, रक्तातील साखर नियंत्रणात राहते व रुग्णांना उत्साह अजून वाढायला लागतो. ते नेहमीच्या कामापेक्षा अधिक काम करू शकतात, म्हणजे त्यांची एफिकेसी सुद्धा वाढताना आपल्याला दिसते.
अरे वा, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल. तर अचूक आणि योग्य निदान तसंच आहारासंदर्भात उपयुक्त असं डाएट किट, गुणकारी अशी औषधं आणि उपचार यांच्या मदतीनं अनेक रुग्णांवर यशस्वी उपचार माधवबागच्या डॉक्टरांनी केलेले आहेत. मधुमेह हा कधीच बरा होत नाही या आजवरच्या मान्यतेला छेद देत माधवबागनं कित्येक रुग्णांना मधुमेहाच्या जाळ्यातून सुटण्यासाठी मदत केली आहे. त्यामुळे या रुग्णांची इन्शुलन्सची इंजेक्शन असतील, मधुमेहाचे औषधं जे असतील ते बंद तरी झालेत किंवा कमी तरी झालेत. जर तुम्हाला किंवा तुमच्या परिचितांना मधुमेहाची ही व्याधी असेल तर जवळच्याच माधवबागच्या क्लिनिकला भेट द्या किंवा मग स्क्रीनवर दिसत असलेल्या zero double two three double nine double six zero double six या नंबरवर मिस कॉल द्या. माधवबागमधूनच तुम्हाला कॉल येईल आणि डॉक्टरांची अपॉइंटमेंट दिली जाईल. यासोबतच आरोग्यम धनसंपदामध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.